व शेतकऱ्यांच्या वतीने भारतीय किसान संघाचे कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत आमचा इथे येण्यामागचा उद्देश की बऱ्याचशा आपल्या जामनेरच्या जामनेर तालुक्यामध्ये आजूबाजूच्या परिसरातून वाडी मोयगाव साम्रोत टाकरखेडा लोंढरी वाकी नेहरी नविदाबाडी ने कोदोली असे इथे सर्व शेतकरी जमलेले यांच्या बऱ्याचशा शेतातून वायरी चोरीला गेलेल्या आहेत काहीच्या शेतातून मोटर चोरीला गेले आहे झटका मशीन चोरीला आहे सोलर पॅनल चोरीला गेले आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहे एफ आय आर दाखल केलेली आहे पण पोलीस प्रशासनाने अजून कारवाई केलेली नाही आमची ज्यांना विनंती आहे की किमान त्या गावात जाऊन स्पॉटवर जाऊन त्यांनी चौकशी करावी की चोरांमध्ये धाक निर्माण होईल गावात एक दवंडी पिटवावी व्हावी की पोलीस प्रशासनाला मदत करून जो कोणी या चोरांना पकडून देईल त्यांना आम्ही बक्षीस जाहीर करू हे पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं आहे रात्री गस्तीच्या वेळेस एक गाडी पोलीस प्रशासने जर गाव गावागावात फिरवली तर चोरांवर धाक निर्माण होईल चोरीला काहीतरी वचक बसेल आम्ही हे निवेदन तहसीलदार पोलीस प्रशासन आणि एम एस सी बी ऑफिसला पण देणार आहे कारण एम एस बी ऑफिस रात्री पूर्णपणे लाईट बंद ठेवते जर त्यांनी सिंगल फेज लाईट चालू केली तर चोरी करायला चोर दजावणार नाही तर सिंगल फेज लाईट तरी त्यांनी किमान चालू करावी आणि एम एस बीच्याच बऱ्याचशा वायरी चोरीला गेल्या आहेत तर एम एस बी प्रशासनाचं पण ते प्रशा सा काम आहे की वायरी चोरीला गेल्यामुळे शेतकऱ्या शेतकरी पिकाला पाणी देऊ शकत नाही मोटर चालू करू शकत नाही त्यामुळे शेतकऱ्यांचं हातूनच नुकसान होत आहे तरी आमची या तिघट डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांचा हा प्रश्न गांभीर्याने घ्यावा आणि शेतकऱ्यांना सहकार्य करून चोरांना लवकरात लवकर पकडून कडक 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 मधला कडक शासन त्यांनी द्यावं अशी आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षा आहे पंचवीस सातला वायर चोरी तारावर मी एक कंप्लेंट ला कंप्लेन दिलेली आहे स्टेशनला नोंद केलेली आहे तरी अजून अद्याप त्याचे काय चौकशी आलं शेतात कोण आलं चौकशी आलं आमच्या जनावराला पाणी नाही शेतात पिकाला पाणी नाही आणि फवारे वगैरे मारायचे त्यासाठी पाणी नाही तीन महिने झाले काय कारवाई नाही आधीच पावसामुळे नुकसान आधीच पावसामुळे नुकसान झालं त्याच्यामुळे आता हे परत नुकसान काय मागणी नाही प्रशासनाने सर्वांच्या कारवाया कराव्या यांच्यावरती वायर चोरी करायला शासन करावं त्यांना व्यवसाय झाला या लोकांचा म्हणजे चांगल्या उत्तम दर्जाच्या चांगल्या मोठ्या किमतीच्या वायरी तांब्याच्या वायरी शेतकऱ्यांच्या एका एका गावातून कमीत कमी पन्नास ते साठ साठ शेतकऱ्यांच्या वायरी गेल्या आहे पूर्ण तालुक्याचा विषय आपल्या आणि असं कुठेतरी आता शेतकऱ्यांना वाटायला लागलं की नेमका याच्या म्हणजे कोणाचा हात आहे कोण इतकी मोठी कमाई करत इतका चोरीचा माल हा कोण विकत घेत आहे काय यांच्याकडे लक्ष जात नाही कारण शेतकऱ्याचा जो माल असतो तो कष्टाचा आणि घामाचा पिकवलेल्या पैशापासून आणलेला हा वायरी मोटरी वगैरे या सर्व कष्टाचं असतं आणि शेतकऱ्याच्या अंगावर तुम्ही बघू शकता की पाटील कपडे असतात शेतकऱ्याच्या मुलांच्या सुखसुविधा हा शेतकरी पुरवू शकत नाही तरी शेतकऱ्याला ह्या चोरीच्या मोठ्या मोठ्या घटना ह्या सहन कराव्या लागतात हे मोठ्या मोठे हे दुःख हे सहन करावे तरी तरीसुद्धा शेतकरी काबाळ कष्ट करत असतो आणि ह्या जनतेला अन्न पिकवून देत असतो म्हणून प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की शेतकऱ्याचा विषय हा लवकरात लवकर लगादा तातडीने कानावर घेतला पाहिजे पोलीस डिपार्टमेंटलासुद्धा विनंती आहे जोडून की त्यांना इथे कोणीतरी येतं कंप्लेंट करून जातं आणि त्यांना एक छोटा मोठा जोर समजून त्याला जामीन वगैरे हो याच्यावर सोडून दिलं जातं परंतु तसं न करता त्याला, त्याला, त्याला त्याची टकल करून त्याला एखाद्या गदड्यावर बसवून त्याच्या तोंडाला काळं लावून अशी दौंड काढली पाहिजे जेणेकरून त्याला अपमानामुळे लागेल त्यावेळेस हा चोरीचा कुठेतरी विषय थांबेल आमच्या लोंढरी गावात दोनशे अडुसष्ट चोऱ्या झाल्या किती दोनशे अडुसष्ट चोऱ्या झाल्या वायरींच्या परंतु आता शेतकऱ्यांनी हा विषय डोक्यातूनच काढून टाकला की कुठे तक्रार करूनही कुठेच काही फायदा होत नाही चोर पकडून सुद्धा चोरांना सोडून दिल्या जात चोर नेऊन निर्दोष सुटून जाता हो आणि डायरेक्टली आपण चोराला असं डायरेक्टली पकडलं तरी ते आपल्याला सांगता की मी तो आलो होतो या कामासाठी आलो होतो त्या कामासाठी आलो होतो हे शेतकऱ्यांची संघटना नाही म्हणून असं घडतंय म्हणून आज आम्ही भारतीय किसान संघाच्या वतीने या ठिकाणी जमलो आणि भारतीय किसान संघाच्या वतीने आपण सर्वे मिळून आता या गोष्टीवर पुढे लक्ष देणार आहे कोणत्या कोणत्याही छोट्यात छोट्या आणि मोठ्यात मोठ्या कोणत्याही जाती धर्म समुदायाच्या शेतकऱ्याला कुठेही त्रास झाला तरी आपण आपल्या तालुक्याचे कर्णभाऊभारी आपल्या तालुक्याचे अध्यक्ष भारतीय संघाजे यांच्या यांची मदत घेऊन आपण असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा घेतले पाहिजे आणि शेत चोराला दंडित करण्यासाठी आपण प्रशासनाकडे ही मागणी अशी कायम ठेवली पाहिजे